अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
रामदेववाडी येथे जो अपघात झाला त्या घटनेच्या अनुषंगाने MIDC police station येथे CR number 310/25, 304, 379, 285, 427 IPC आणि NDPSचे कलम याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर अपघातामध्ये एक महिला आणि 3 बालके दगावली होती. त्या अनुषंगाने गुन्ह्याचं गांभीर्य पाहता त्याच्यामध्ये आपण सदोष मनुष्यवध सारखा सेक्शन अप्लाय केलेला आहे. तसेच गाडीमध्ये 10 ग्रॅम गांजा मिळून आला होता, त्याच्यामुळे NDPSचे देखील सेक्शन त्याच्यामध्ये आपण लावलेले आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत सदर गांजा हा CA तपासणी कामी पाठवण्यात आलेला आहे. सदर गाडीचा RTO inspection देखील करण्यात आलेला आहे. तसेच जे रामदेववाडी आहे तेथील 8 ते 10 साक्षीदारांचे स्टेटमेंट नोंदवण्यात आलेले आहेत. यातील जे आरोपी होते, 2 आरोपी फिर्यादीमध्ये नमूद करण्यात केलेप्रमाणे ते दोघं आरोपी घटनेच्या वेळेला जखमी असल्यामुळे ते हॉस्पिटलाइज झालेले होते. सध्या ते हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे त्यांच्याकडे आपण टीम पाठवून आणि त्यांना डिस्चार्ज होताच डॉक्टरांच्या याच्यानुसार त्यांना आपण अटकेची तजवीज ठेवलेली आहे.
काही राजकीय दबाव असल्याचा आरोप आहे सर कुटुंबियांचा.
पोलिसांवर कुठल्याही प्रकारचा राजकीय दबाव नाही आहे. आपण जसा अपघात घडला तात्काळ त्यांच्या म्हणण्याप्रमाणे फिर्याद नोंदवली. त्यांना ज्याप्रमाणे फिर्याद द्यायची त्यांच्या शब्दांप्रमाणे आपण फिर्याद नोंदवून 304 सारखा सदोष मनुष्यवध याच्यासारखा सेक्शन लावून गुन्हा दाखल केलेला आहे. आणि याच्यामधील जे आरोपी आहे ते हॉस्पिटलाइज असल्यामुळे आपल्याला आतापर्यंत अटक करण्यात आलेली नाही. ते हॉस्पिटलमधून डिस्चार्ज होताच आपण अटकेची कारवाई करणार आहोत.
ते नशेत होते सर, त्यांचे काही नमुने घेतले गेले.
त्यांचे रक्ताचे नमुने काढण्यात आलेले आहेत.
सर, नेमकी गाडी कोण चालवत होतं त्या संदर्भात काही आली माहिती तपासात?
प्राथमिक तपासामध्ये ही गाडी अर्णव अभिषेक कौल हा चालवत असल्याचे आपल्या तपासात निष्पन्न होते.
तपास तो कोणाकडे आहे सर?
सदर तपास हा आता पहिले API Manore हे करत होते, परंतु गांभीर्य लक्षात घेता तो DYSP दर्जाच्या म्हणजे माझ्याकडेच तो तपास आता वर्ग करण्यात आलेला आहे.
सर, 17 दिवसांपासून या आरोपींवर उपचार सुरू आहे असं कुटुंबियांचं म्हणणं आहे की अशी कुठली ट्रीटमेंट करतायत, जळगावमध्ये पण ही ट्रीटमेंट केली जाऊ शकते.
ते आता डॉक्टरांना विचारावं लागेल.
मध्ये जे मृतांचे नातेवाईक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की पोलीस राजकीय दबावाखाली काम करतायत आणि त्यामुळेच आरोपींना अजूनपर्यंत अटक झालेली नाही. नेमकी वस्तुस्थिती काय आहे?
असा कुठलाही प्रकार नाही आहे. कायदेशीर प्रक्रिया पार पाडतो आहोत. कायदेशीर गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असल्यामुळे त्यांना अटक करता आलेली नाही. ज्या दिवशी ते हॉस्पिटलमधून डिस्चार्ज होतील त्या दिवशी आपण त्यांना, जो याच्यामध्ये ड्रायव्हर होता, जो गाडी चालवत होता, त्याला आपण अटक करणार आहोत.
गाडीमध्ये ते मद्यप्राशन केलेलं होतं त्यांनी असं समोर आले. त्या संदर्भात आपण काही नमुने घेतलेत का नाही?
त्यांचे ब्लड सॅम्पल घेण्यात आलेले आहेत. ठीक.